नमस्कार, Ulhas Prabhat न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पहिली राज्यस्तरीय bhivgad प्रदक्षिणा मोहीम यशस्वी करण्यात आली. यावेळी छत्रपती ॲडव्हेंचर ऑर्गनायझेशन महाराष्ट्राच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन आणि शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेली पहिली राज्यस्तरीय शिवतीर्थ bhivgad प्रदक्षिणा मोहीम मुंबई महापौर puraskar सन्मानित प्रसिद्ध गिर्यारोहक अनिल चालके यांच्या कुशल नेतृत्वाखाली बीजारोहण करीत पार पडले. त्यामुळे सुंदर bhivgad, हरित देवगड, मुलगी वाचवा देश वाचवा, व्यसने सोडा माणसे जोडा, जीवसृष्टी वाचवा पर्यावरण वाचवा, अंधश्रद्धा सोडा विज्ञान निष्ठा वाढवा, पाणी वाचवा पाणी जिरवा, अवदान महादान देहदान परमदान अभियानाचे स्वरूप यारीला देण्यात आले होते. 10 ते 12 वयोगटातील दिव्यांशी वेखंडे, मल्हार वाघमोडे, कुशल गवली, काव्या चव्हाण, 58 वर्षांचे दिव्यांग जनार्दन पानमंद, 61 वर्षाच्या मनीषा देवकर हे उत्कृष्ट प्रशिक्षणार्थ पुरस्काराचे मानकरी ठरले. तर रेखा सावंत शिंदे, रेखा विशे, सुप्रिया गवली, अभिजित गवली हे विशेष पुरस्काराचे मानकरी ठरले. ही मोहीम यशस्वी होण्यासाठी चंद्रकांत वाघमोडे, संध्या वाघमोडे, मयूर सदम सह बालभवन badlapurच्या सदस्यांनी अपार मेहनत घेतली. संस्थेच्या स्थापनेपासून नेतृत्वपदाची धुरा सांभाळलेल्या संस्थापक अध्यक्ष अनिल चालके यांनी आपले उत्तराधिकारी म्हणून दिव्यांग गिर्यारोहक जनार्दन पानमंद यांच्यावर देवगड जलाशयातील पाण्याचा अभिषेक करून राजतिलक लावून शाल, श्रीफल, फेटा, मोत्याची माल, राजमुद्रित अंगठी, सह्याद्रीचे वारे हे पुस्तक भेट देऊन bhivgadचा शिलेदार हा किताब बहाल करून सत्कार केला.